दर्शकांनो, आपण आलेलो आहोत दिग्रस मतदारसंघातील दिग्रस शहरातील छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी दिग्रस विधानसभेबद्दलच्या चर्चा जाणून घेण्यासाठी, जनसामान्याबद्दल जनसामान्य माणसांनी विधानसभेबद्दलची चर्चा काय आहे हे जाणून घेण्यासाठी.
माझं नाव संदीप दुधे.
काय करता आपण?
मी शेती करतो.
अं, आपल्याला माहित आहे दिग्रस दारव्हा नेर विधानसभेची रणधुमाळी चालू आहे, यामध्ये कोणता आमदार विजयी होणार?
संजय राठोड.
का बरं संजय राठोड निवडून येणार?
कारण त्यांचे कामं खूप चांगले आहे आणि तो कामं करते बी, सगळ्याला भेट बी देते.
कुठले कुठले कामं त्यांनी केलेले आहेत?
कामं बरंच केलेलं आहे, स्मशानभूमीचे कामं केलेले आहे, पुलाचे कामं केलेले आहे आणि शे बरेच लोकांना भेट बी देते. असंच कामं खूप चांगले आहे त्यांचे.
महाविकास
त्यांना भेट बी देते ते. आणि मग असं आघाडी सगळी चांगलीच आहे, ते सगळे त्याच्यात चांगलेच आहे आणि जे आता बायासाठी हे बी केलेलं आहे ते बी चांगलंच आहे.
महायुतीचे माणिकराव ठाकरे सुद्धा उमेदवारीला आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलसाल?
त्यांच्याबद्दल तर एवढं काही नाही आहे, कारण काँग्रेसला आमच्या इकडं पहिलेपासून कोणी एवढं मतदान देत नाही.
आपल्या इकडचा विकास पूर्ण झालेला आहे का?
हो.
आपलं मत?
माझं मत भाऊ थोडंसं संजय भाऊ.
संजय भाऊ राठोड.
संजय भाऊ राठोड.
तुम्हाला काय वाटतं, संजय भाऊ राठोड यांना विजय होतील का?
हो.
किती लीड घेतील, कितीची लीडनं संजय भाऊ राठोड निवडून येतील?
संजय भाऊ येईल तरी बी एक लाखाच्या जवळपास निवडून येईल, एक लाखाच्या जवळपास.
तब्बल एक लाख मतांनी संजय भाऊ राठोड निवडून येतील असं या नागरिकांचं म्हणणं आहे. धन्यवाद भाऊ. दर्शकांनो, आपल्या बरोबर आहेत एक अ, युवा तरुण मुलगी. याबद्दल तू काय बोलशील विधानसभाच्या निवडणुकीबद्दल?
सो माझं नाव मी रोहिणी धोपे आहे. मी कॉर्पोरेटमध्ये काम करते आणि मला असं वाटते की अ, सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे, अ, जेणेकरून आपल्या इथे नवीन काहीतरी विकास घडून आणील आणि युवकांना नवीन रोजगार मिळेल, महिलांना रोजगार मिळेल, महिलांच्या सुरक्षिततेसाठी काहीतरी करता येईल. सो याच्यासाठी मला असं वाटते की सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे आणि माझ्या मते सध्या तरी की अ, अपक्षाला जास्त अ, मतदान मिळू शकते असं मला वाटत आहे आणि मिळायला पाहिजे हे माझं एक अ, म- मत आहे.
अपक्ष उमेदवार कोणते?
अ, दिनेश अ, प्रकाशराव सुकोडे हे आमच्या इथून म्हणजे नेर, दिग्रस आणि दारव्हा या मतदारसंघातून हे अपक्ष उमेदवार आहे आणि हे एक युवा उमे उमेदवार आहे. सो यांना एक अ, संधी मिळायला पाहिजे आपल्या मतदारसंघासाठी काहीतरी नवीन करायसाठी आणि युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि महिलांच्या सुरक्षतेवर काम करण्यासाठी त्यांना एक संधी मिळायला पाहिजे असं मला वाटते. माझ्या
तुम्हाला काय वाटतं, दिनेश भाऊ सुकोडे निवडून येतील का?
अ, ये- हो, यायला पाहिजे. जर लोकांनी सपोर्ट केला तर येतीलच, नक्की येतील जर.
आणि कितीच्या लीडनं दिनेश भाऊ सुकोडे निवडून येतील?
हा, कमीच्या लीडने येतील, म्हणजे हजार दोन हजार असं हजारांच्या फरकात येतील, पण यायला पाहिजे असं माझं एक मत आहे.
दिनेश भाऊ सुकोडे निवडून आल्याच्या नंतर सर्व तुमचे प्रश्न सुटतील असं तुम्हाला वाटतं का?
हा, म्हणजे मला असं वाटतं की तो एक असं अं, एक व्यक्तिमत्व आहे की ते सोडवण्याचा प्रयत्न करतील, जे आतापर्यंत बाकी पक्षांनी नाही सोडवलेले आहे, जे की माझ्या एरियानुसार मी बघत आहे. मला असं वाटते की शिवसेनेने काहीच कामं केलेले नाही आहे. जर तुम्ही आमच्या एरियाचा विचार करसाल तर म- म्हणून मला असं वाटते की जर एक सत्ता परिवर्तन जर झालं तर आप आम्हाला खूप चांगलं अं, काहीतरी मिळेल अं, याच्यामधून. सो मला असं वाटते की सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे आणि लोकांनी या गोष्टीला अ, एक अ, म्हणजे म- खूप महत्वाची एक जिम्मेदारीमधून घ्यायला पाहिजे आणि लोकांनी वोट करायला पाहिजे.
कोणाला? दिनेश भाऊ सुकोडेला?
हा, अपक्षाला वोट करायला पाहिजे. मी सरळ
तुम्ही मतदान कोणाला करसाल ताई?
मी अपक्षालाच करणार आहे. मी ओपनली सांगत आहे, मी अपक्षाला मतदान करणार आहे. आणि आणि लोकांनी पण, माझं एक आव्हान आहे लोकांना की त्यांनी करायला पाहिजे. जर त्यांना जर काही पाहिजे असेल, म्हणजे लो अं, इथे महिलांची सुरक्षितता पाहिजे असेल किंवा युवकांना जर रोजगार पाहिजे असेल तर त्यांनी खरंच मतदान करा अपक्षाला. मी असं आवर्जून सांगते लोकांना.
पहा दर्शकांनो, या ठिकाणी एक तरुण मुलगी एक त्यांच्या बोलण्यावरून असा संदेश देते आहे की आतापर्यंत जे विधानसभेचे आमदार होऊन गेले त्यांनी या ठिकाणचा काही विकास केलेला नाही आणि त्यांना एक आशा आहे की अपक्ष उमेदवार दिनेश भाऊ सुकोडे हे निश्चितच विजयी होणार. त्यांना विजयी होण्यासाठी सुद्धा त्यांना मतदान करा असं सुद्धा या तरुण मुलीने आपल्याला सांगितलं आहे. तर धन्यवाद.
मिरपासे.
कुठे राहता तुम्ही?
गुजरात प्रॉपर गांधीनगरमध्ये.
काय वाटतं तुम्हाला, कोण झालं पाहिजे आमदार?
दिनेश भाऊ सुकोडे.
का बरं?
कारण की त्यांचे नेतृत्व चांगले आहे आणि ज्येष्ठ नेहरू हे आहेत आणि त्यांचं का कार्यकर्ते हे ते भरपूर छान आहे. अं, पूर आला त्यांना ते ते खिचडी वाटप केलेले आहे, पाणी वाटप केलेलं आहे, त्यांना भरपूर सहकार्य केलेलं आहे दिग्रस शहरामध्ये, कारण की त्यांचे नेतृत्व चांगले आहे पूर्ण दिनेश भाऊ सुकोडे यांनी.
ठीक आहे. आता जे तुम्हाला वाटतं कितीच्या लीडनं दिनेश भाऊ सुकोडे निवडून येतील?
हो, याला येईल तर तसं काही सांगू शकत नाही मी, पण पण ती एक चान्स त्यांना द्यायला मिळायला पाहिजे, पब्लिकनं द्यायला पाहिजे.
कुठल्या कुठल्या विकास कामाची अपेक्षा तुम्हाला दिनेश भाऊ सुकोडे यांच्याकडून आहे?
भरपूर कामाची अपेक्षा आहे त्यांची, म्हणजे बेरोजगारी आणि भरपूर असे कामाची अपेक्षा दिलेली आहे त्यांनी.
कोरोना काळातही काही मदत सुकोडे साहेबांनी केली, त्याबद्दल काय बोलता?
ते खूप छान केलेली आहे मदत त्यांना कोरोना काळामध्ये आणि दिग्रस शहरामध्ये पूर आला होता त्यांना तेव्हा पण मदत केलेली आहे आणि भरपूर असे अं, जेव्हा दिग्रस शहरामध्ये पाणी टंचाई होती तेव्हा पण मदत केलेली आहे, भरपूर अशी मदत केलेली आहे त्यांनी.
तुम्ही मतदान कोणाला करता?
दिनेश भाऊ सुकोडे.
आपलं मतदान दिनेश भाऊ
सुकोडे जिंदाबाद.
धन्यवाद.
दर्शकांनो, आपण आलेलो आहोत दिग्रस मतदारसंघातील आर्णी नाका या नामांकित जागेवर. तर जाणून घेऊया तेथील नागरिकांकडून दिग्रस मतदारसंघातील जो काही कल आहे त्या त्यावरून. तर नाव काय सर आपलं?
अनंत ढाकुलकर.
काय वाटते ते, अं, मतदारसंघामध्ये कोणाची हवा चालू आहे?
आम्हाला पाहिजे उद्धव ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हो.
दिग्रस मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार कोणाला भारी पडेल?
ते माहित नाही, कोणी येऊ शकते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे अर्थातच
त्याला मुख्यमंत्री पाहिजे उद्धव बाळासाहेब. हा.
अर्थातच कोणता उमेदवार पाहिजे आपल्याला? आमदार कोण झाला पाहिजे आमदार?
माणिकराव.
माणिकराव ठाकरे. का बरं माणिकराव ठाकरे आमदार झाले पाहिजे?
झाला पाहिजे.
काय काकाजी आपलं?
माझं नाव गफ्फार भाऊ.
कुठे राहता तुम्ही?
डिग्रजमध्ये.
दिग्रस मध्ये प्रॉपर दिग्रसचे आहात तुम्ही?
हा, प्रॉपर डिग्रजचे.
अं, राजकारणाशी काही संबंध आपला?
काहीच नाही.
बरं, ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होईल?
अं, सुगडे भाऊ.
सुकोडे भाऊ, दिनेश भाऊ सुकोडे.
दिनेश भाऊ सुगडे.
त्यांचं बौद्ध चिन्ह हिरा या बौद्ध चिन्ह.
हा, हिरा हिरा हिरा.
का बरं दिनेश भाऊ सुकोडे?
अरे लय चांगले माणूस आहे ते, त्यांना काम केले, ते बी काम केले, त्यांना भरपूर काम केलेले आहे सुगडे भाऊ.
सुकोडे भाऊ निवडून येतील का?
हा, येते येते सुगडे भाऊ.
किती चालींना सुकोडे भाऊ निवडून येतील?
लीड आमच्या तेवढा समजत नाही ताई आम्हाला.
तुम्ही मतदान कोणाला करसाल?
सुगडे भाऊला.
सुकोडे भाऊला. विकास विकासाचा पाया सुकोडे भाऊ.
हो.